नमस्कार, मी Laxman Dolas, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नाशिक जिल्हाध्यक्ष, तसेच मी नाशिक सिडको प्रतिनिधी दैनिक नवराष्ट्रचं काम देखील बघतो. सध्या कोरोना महामारीमुळे महाराष्ट्रासह देशामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, परंतु सद्यस्थितीला लस येईल, लस येईल ही एक चर्चा आहे आणि लस आलेली आहे असे अनेक जणांचं म्हणणं देखील आहे. पण लस आल्यानंतर प्रथम ती लस द्यायची कोणाला यावरती अनेक प्रश्न उपस्थित झाले असून अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रश्नांना उधाण आलेलं आहे. म्हणजे जवळपास कोणी पोलीस योद्ध्यांना द्या, कोणी आरोग्य विभागाला द्या, कोणी पत्रकारांना द्या, कोणी ज्येष्ठ नागरिकांना द्या, असे वेगवेगळ्या प्रकारचं विधान आज समाजामध्ये केलं जात आहे. परंतु एक आपण जर बघितलं तर सर्वच जणांनी या कोविड काळामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि शासनाची देखील कुठेतरी एक जबाबदारी बनते की ज्या लोकांनी रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे त्या सर्वच लोकांना पहिलं प्राधान्य या कोविड-19च्या लसीचं लसीकरण करताना दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी आमची सर्व पत्रकार संघटनेची ही मागणी आहे, पत्रकारांची मागणी आहे की प्रथम पोलीस, डॉक्टर, आरोग्यकर्मी यांच्यासह पत्रकारांचा देखील प्रथम लसीकरणामध्ये समावेश करण्यात यावा, जेणेकरून आम्ही केलेल्या कामाचं, आम्ही केलेल्या लॉकडाऊनमध्ये कामाचं आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटेल.